नमस्कार मित्रांनो, आज आहे एप्रिल 17. आजच्या लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत पुढे काय घडतंय ते पाहूया. अद्वैत कलाच्या कमरेवर मलम लावत असतो तेव्हा अद्वैत म्हणतो, ही लग्नातली सगळी कामं आहेत ना, तुला एकटीला झेपत नाहीयेत. कला म्हणते, सगळी करून दाखवली की तूच म्हणशील वा, खरंच किती मस्त करून दाखवलं. अद्वैत हसत म्हणतो, मी असं कधीच म्हणणार नाही. कोण आहे मी? The great Advait Chandekar. मी जे काम करतो ते परफेक्ट करतो. त्यानंतर कला आबांना सांगते, माझी कंबर दुखतीये थोडी. आबा म्हणतात, हळदीच्या कार्यक्रमाची सगळी जबाबदारी तू घे. तेवढ्यात अद्वैत म्हणतो, तुला नाही जमणार, करतो मी. कला ठामपणे म्हणते, मी करतीये म्हटलं तर मीच करणार. त्या दरम्यान रोहिणी आणि नैना यांच्यात संवाद होतो. रोहिणी म्हणते, ती कला आणि काजल सारख्या एकमेकीच्या कानात खुसूरपुसूर करत असतात. नैना संशयाने म्हणते, या दोघींमधला खरोखर जर काही विषय मोठा असेल ना, तर या संशयाला घेऊन घरात आणि अद्वैत कलाच्या आयुष्यात ड्रामा केल्याशिवाय मी राहणार नाही.